बीड शहरालगत असणाऱ्या कोठुळे वस्तीवर 10 वर्षापासून विद्यार्थी उघड्यावर झाडाखाली शाळा भरवतात. नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांचे शिक्षण विभागाला तक्रार करण्यात आली आहे. सदर तक्रार आज बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. बीड शहरालगत जवळच असणाऱ्या 8 किलोमीटर अंतरावर असणारी 250 लोकसंख्या असलेल्या कोठुळे वस्तीवर 2003 पासून वस्ती शाळा आहे. तेव्हापासून 10 वर्ष 1000 रुपये महिना कंत्राटी तत्वावर काम केलेले आहे या लोकांनी. त्या ठिकाणास 2013 पासून शासन मान्यता मिळालेली आहे. मात्र 6 गुंठे जमीन दानपत्र करून दिलेली होती. मात्र शाळेसाठी अद्याप देखील त्या ठिकाणी इमारत नाही. तरी तात्काळ इमारत देण्यात यावी यासाठी नागरिक, विद्यार्थी, पालक आक्रमक झाले होते. त्यांनी आज शिक्षण विभागास तक्रार केली आहे. गेली 10 वर्षापासून विद्यार्थ्यांना उघड्यावर झाडाखाली शाळा भरावी लागत आहे. त्यामुळे तात्काळ आम्हाला दर्जेदार इमारत द्यावी अशी देखील मागणी केली आहे.
माझं नाव ढाकणे गणेश. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठुळे वस्ती या ठिकाणी माझ्याकडे सध्या मुख्याध्यापकाचा चार्ज आहे. मी या ठिकाणी जून 2023मध्ये मी या ठिकाणी बदली होऊन आलो आहे. इथं पाहिलं तर खूपच दयनीय अवस्था आहे. एक शाळेच्या नावाने फक्त एक शेड उपलब्ध आहे या ठिकाणी आणि सर्व ऋतूंमध्ये शेडमध्ये बसणं अशक्य आहे. तर मुख्याध्यापक या जबाबदारीने मी शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने किंवा ठरावाने शाळेसाठी मागणी केलेली आहे.
शाळेला कसलंच म्हणजे निवारा नाही. झाडाखाली शाळा भरत होतो आधी. नंतर एक शेड आहे. ते शेड कधी म्हणजे असं वारं कावदान जर सुटलं तर भीती वाटते की शेड उडून जातोय का काय.
की ती ह्या शाळेला बिल्डिंग नसल्यामुळे कधी वारं वादळ असते, कधी पाऊस येते, कधी जास्त अचानक पाऊस जर आला तर अर्ध्यातूनच शाळा सुटावी लागते. प्रत्येक अडचणीमध्ये लेकरं परेशान होतात आणि शिक्षकाची सुद्धा परेशानी होती.
कुठलाच निवारा नाही, बिल्डिंग नाही आणि इथं शिक्षक जे आहेत ते खूप स्वतः मेहनत घेऊन मुलांना शिकवतात. मुलं हुशार आहेत, पण अशा अडचणी आहेत की या बिल्डिंग नाही, पावसामुळे अडचणी येतात, शिक्षकांना त्रास होतो, लहान लहान मुलाला त्रास होतो.
बीड तालुक्यातील बीड शहरापासून केवळ अर्धा किलोमीटर अंतरावर असणारी वरवटी येथील कोठुळे वस्ती शाळा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पटसंख्या तब्बल 35 आहे. 2003 पासून शाळा अस्तित्वात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर झाडाखाली मुलं बसत आहेत. एक पत्र्याचं शेड आहे पाऊस आल्यानंतर.